शनिवारी मध्यरात्री तृतीयपंथी अय्युब सय्यद याचा खून केल्याप्रकरणी लातूरच्या 3 तरुणांना गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी अटक केली आहे.
महापालिका निवडणुकीतील तृतीयपंथी अय्युब हुसेन सय्यद याचा शनिवारी मध्यरात्री खून केल्याप्रकरणी लातूरच्या 3 तरुणांना गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. यशराज उत्तम कांबळे वय 21 राहणार बौद्ध विहारजवळ इंदिरानगर लातूर, आफताब इसाम शेख वय 24 राहणार कुंभारवाडी रेणापूर लातूर, वैभव गुरुनाथ पनगुल राहणार कुंभारवाडी लातूर असे अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. त्यांना 31 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली.
2025 रात्री 10:30 ते 27/12/2025 दुपारी 1:30 वाजताच्या मध्ये या मधल्या काळात आयुब हुसेन सय्यद हे तृतीयपंथी होते. त्यांच्या सोलापूर शहरामध्ये राहत्या घरी पेंढारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गी नाला त्या ठिकाणी अज्ञात इस्मांनी कोणत्या तरी अज्ञात कारणाने खून केलं होतं. त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनला गुन्हे क्रमांक 1054/2025 भारतीय न्याय संहिता 103 (N) 1 प्रमाणे 27/12 गुन्हे दाखल केलं होतं आणि त्याचा तपास DCP Shri Kabade, DCP crime doctor Patil, ACP Shri Pawar, ACP crime Shri Mane, Thanedar Shri Bandgar, PI crime Shri Mane आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी करत होतो. त्यात क्राईम ब्रांचच्या टीम आणि सदर बाजार पोलीस स्टेशनच्या टीम यांना तांत्रिक माहिती आणि CCTVच्या फुटेज यावरून जे लीड्स मिळालं होतं त्यातून तीन इस्मांनी मिळून हे खून केल्याची व सदरची आरोपी हे लातूर जिल्ह्याच्या आहेत अशा खात्रीशीर माहिती मिळालं.
आरोपी आफताब याची मृत आयुबशी ओळख होती, तेव्हा त्याच्याजवळ सोने आणि पैसे आहेत असे सांगितले होते. यातून आफताबने इतर 2 आरोपींना सोबत घेऊन खून करण्याचा प्लॅन केला आणि तिघांनी दुचाकीवर सोलापूर गाठलं. शनिवारी रात्री आयुबचा खून करून त्यांनी दुचाकी आणि सोन्याचे दागिने चोरून नेले. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सदर बाजार पोलीस ठाण्याचे नामदेव बंडगर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींना लातूर येथून अटक करण्यात आली. यातील आरोपी यशराज हा कोल्हापूरला पळून जाण्याच्या तयारीत होता. सर्वांची चौकशी केल्यानंतर आरोपींनी खुनाची कबुली दिली. आरोपी वैभव हा अभियांत्रिकीचा विद्यार्थी असून यशराजने शिक्षण सोडले आहे, तर मुख्य आरोपी आफताब याच्यावर गांधी चौक व रेणापूर पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल झाले आहेत.